ते संबंध खराब करण्याचं काम ChhaganBhujbal करत आहेत असं मनोज जरांगे पाटील म्हणतात.
पटेल देखील म्हणाले की तुम्ही जुने ओबीसी नेते आहात आणि.
त्याला म्हणा तू केलंस. आतापर्यंत मराठा समाजाचे एवढे मुख्यमंत्री झाले, मंत्री झाले, अठ्ठावन्न मोर्चे निघाले शांततेनं, कधी या अशा प्रकारचं वितुष्ट निर्माण झालं नाही. पण तू तुझे जे आजूबाजूला असलेले जे आहेत दारूवाले, मटकेवाले, वाळूवाले, त्यांनी उलट पहिल्यांदा बीड शहरामध्ये आमदारांची घरं जाळली. जयदत्त क्षीरसागर, संदीप क्षीरसागर, संदीप क्षीर आमदार आहे, जयदत्त क्षीरसागर माजी मंत्री आहे, त्यांच्या आई खासदार होत्या काकू दोन तीन वेळा, त्यांच्या घरातली लहान लेकरं जे मरता मरता वाचले, ते प्रकाश सोळंकी आमदार आहे, ते एवढंच म्हणाले की या आरक्षणाचा फार फायदा एका दुसऱ्या टक्क्याला होईल, बस तेवढं होऊन त्यांचं घर जाळलं. त्या अमरसिंग पंडितच्या घरावर दगड फेकले, हॉटेल जाळले, आणि मग ChhaganBhujbal तिथे गेला आणि मग याच्यामध्ये म्हटलं की नाही आता मी गप्प बसणार नाही. तू काय महाराष्ट्राला वेठीस धरणार काय या दारूवाल्या मटक्यावाल्यांच्या दादाला बरोबर घेऊन? आणि तू काय मराठा समाजाचा नेता आहे का? मराठा समाजाचे खूप नेते आहेत. अरे पवार साहेब, अजित दादा, अशोक चव्हाण आहे, पृथ्वीराज चव्हाण आहे, इथे एकनाथ शिंदे आहेत, नारायणराव राणे आहेत, कित्येक आहेत, माजी मुख्यमंत्री आहेत, मंत्री आहेत, याच्यातले या केंद्रातले मंत्री अनेक आहेत ना. इथे आतापर्यंत समजदारीने वागले आणि राज्यातील सर्व मागासवर्गीय आणि सर्व समाजांना घेऊन त्यांनी राज्य सांभाळलं. तुला काहीच समजत नाही, आरक्षण कशासाठी समजत नाही, तुला फक्त मराठा समाज, माझी लेकरं बाळ, माझी लेकरं, मराठा समाजाला आरक्षण दिलंय त्याला आमचा विरोध नाही, पण तू मुद्दाम होऊन वितुष्ट वाढवतोय. ओबीसी मध्येच मला यायचं आहे, नाही तर ई डब्ल्यू एस आहे, दहा टक्के आणखी मराठा समाजाला स्पेशल आरक्षण दिलं तरी सुद्धा तुला ही दुश्मनी वाढवायची आहे, वितुष्ट वाढवायची आहे, दंगे घडवायचे आहेत तुला, म्हणून हे तू सगळे प्रकार करतोय.